कशासाठी आली तर त्यासाठी त्यांना मी अपोज केलं आणि ही काही नवीन गोष्ट नाही आहे सर्व महाराष्ट्राला हे माहीत आहे की मंत्री महोदयांनी दोन हजार सोळामध्ये ह्या लेडीजच्या बाबतीत काय केलं होतं आणि त्या केसमध्ये स्वतः सरेंडर झाले माफीनामा दिला आणि माफीनामा दिल्यानंतर मी इथून पुढे कुठलाही त्रास देणार नाही आणि असं असूनसुद्धा त्यानंतर त्या महिलेला त्रास दिला आणि महिलेने ज्यावेळेस आवाज उठवण्याचा प्रयत्न केला विशेषतः पाच मार्च या महिन्यामध्ये मुंबईमध्ये पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि उपस्थित केलेल्या प्रश्नांना मंत्री महोदयांनी उत्तर नाही देता उत्तर देण्याची टाळाटाळ केली आणि जे काही प्रश्न सत्तेच्यावरती विचारले त्याचा मंत्री महोदयांना राग आला आणि ह्या रागाच्या पोटी हे राजकीय बळाचा वापर करून त्या महिलेला कट करून त्यामध्ये गुन्ह्यामध्ये ह्याला अडकवलेलं आहे वास्तविक पाहता जो सरळ मार्गी माणूस आहे जो सर्व सा, सर्वसामान्य माणूस आहे तो विनाकारण कुठल्या महिलेला एक कोटी रुपये देण्यासाठी जाणार नाही त्याचा दुसरा अर्थ असा आहे प्रत्यक्षपणे की ह्या महिलेकडं ह्या मंत्री महोदयांचं काहीतरी बूड आहे आणि हे बूड नष्ट करण्याच्या उद्देशानं पोलीस यंत्रणेचा पोलीस माध्यमाचा वापर करून तिच्यावरती हा खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यायोगे तिच्याकडे जे काही इलेक्ट्रॉनिक डाटा असेल काही माहिती असेल ती नष्ट करावी की जेणेकरून भविष्यामध्ये मंत्री महोदयांना त्रास होऊ नये या उद्देशानं ह्या महिलेवरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे हा सगळा बनाव आहे असं एकंदरीत तुमच्या क्लायंटशी बोलल्यानंतर समोर आहे काय क्लायंटने स्वतःच्या वकिलांनी जो विश्वासघात केलाय आणि ह्या क्लायंटला काही गोष्टी नाही म्हणायला लावल्या आहेत म्हणायला भाग पाडल्यात आणि त्याचं पोलिसांनी जाणीवपूर्वक राजकीय वरदास किंवा राजकीय दबावपोटी त्याचं रेकॉर्डिंग काय केलंय असं आम्हाला समजतंय आता त्याच्यामध्ये ह्या महिलेने त्या पैशाला कुठेही हात लावलेला नाही एसीबीच्या लोकांची मदत घेतली आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की आम्हाला एक्सपर्टची आवश्यकता आहे की व्हॉइस रेकॉर्डिंग करायचे आहे किंवा ते पैशाची आम्हाला पंचनामा करायचे आहे रेड करायचं आहे परंतु त्या पैशाला जर खरंच अशी काही केस असेल तर त्या महिलेचा एसीबीच्या लोकांची मदत घेतली असली तर ते त्याच्यामध्ये अँथ्रासिन पावडरचा वापर केला पाहिजे त्या नोटांना त्या जर महिलेचा हात लागला तर महिलेच्या हाताला एन्थ्रासिन पावडर लागेल तो पुराव्याचा एक भाग बनेल परंतु असं कुठेही काही केलेलं नाही आणि आपण जर व्हिडिओ जर बघितले तर केवळ पैसे समोर ठेवलेले दिसत आहेत त्या बॅगला महिलेने हात लावलेला नाही पण काल त्यांना अटक करण्याच्या आधी तीन चार तो बर बर ते चार बैठका त्यांच्यासोबत झाल्याचं सुद्धा शिंदेनी काल मुलाखतीत सांगितलं बरोबर आहे काय शिंदे आणि ह्या महिलेचा थेट कुठेही संबंध दिसून येत नाही आपण जर एफ आय बघितली तर तसा कुठे थेट संबंध दिसून येत नाही त्या महिलेने मंत्री महोदयांना थेट मागणी केली असंही कुठे काही एफआयआर मध्ये दिसून येत नाही त्याच्यामुळे माझं आमचं म्हणणं असं की की ह्या महिलेला स्वतःच्या वकिलांनी थोडंसं मिसलीड केलं किंवा त्या ते, ते कटाचा एक भाग असू शकतं आणि त्यामुळे या महिलेवरती असा जाणीवपूर्वक बनावट ट्रॅप केलेला आहे पण माननीय न्यायालयाने आता काय निर्णय दिला काय सांगा आता तपासासाठी पोलिसांना संधी आवश्यक आहे म्हणून सात दिवस पोलिसांनी मागणी केली होती पोलीस कोठडीची परंतु आम्ही जरा काही डॉक्युमेंट दाखल केले की मंत्री महोदय यांनी यापूर्वी दोन सन एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून जे काही प्रताप केलेले आहेत त्याची आम्ही यादी दाखल केलेली आहे आपणच हवी असेल तर मी यादी तुम्हाला देतो मी ती आणि यादी आपण ती त्या मीडियावरती आपण द्यावी आणि ह्या बॅकग्राऊंडचा विचार करता की मेहरबान कोर्टानं चोवीस तारखेपर्यंत सोमवारपर्यंत पोलीस कोठडी दिलेले ओके धन्यवाद okay,